छत्रपती शिवाजी महाराज शंभर टक्के सेक्युलर होते, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते नितीन गडकरी यांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. अठरा पगड जाती धर्मांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची स्थापना केली. हा महाराजांचा जाज्वल्य इतिहास आहे. मात्र गेल्या काही काळात छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्म यावरून कुठेतरी उलट सुलट वक्तव्य केली जात होती आणि भाजपचेच काही नेते यामध्ये आघाडीवर होते. छत्रपती शिवाजी महाराज कसे धर्मनिरपेक्ष होते याची उदाहरणं आता भाजप आणि संघानंही दिली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्माबद्दल उलट सुलट वक्तव्य करणाऱ्या भाजपच्या त्या नेत्यांना आता तरी चाप बसेल अशी अपेक्षा आहे.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप याचीच गोष्ट नितीन गडकरींनी त्यांच्या भाषेत दिल्लीत सांगितली. शिवाजी महाराज शंभर टक्के सेक्युलर राजे होते असं नितीन गडकरी म्हणाले.
मुझे इस बात की बहुत खुशी है कि आजकल सेक्युलर ये बहुत प्रचलित शब्द है. सेक्युलर शब्द का इंग्लिश डिक्शनरी में मीनिंग धर्मनिरपेक्षता नहीं है. सेक्युलर शब्द का मीनिंग है सर्वधर्म समभाव, सब धर्मों के साथ समान न्याय करना, ये सेक्युलर शब्द का अर्थ है. और छत्रपति शिवाजी महाराज हमारे देश के इतिहास के ऐसे लोक कल्याणकारी राजा थे कि वो हंड्रेड परसेंट सेक्युलर थे.
छत्रपती शिवाजी महाराजांवरच्या एका पुस्तक प्रकाशन प्रसंगी गडकरींनी महाराजांबाबत हे वक्तव्य केलं. त्याचवेळी गडकरींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या.
अफजल खान और शिवाजी महाराज के प्रतापगढ़ पर जब भेंट हुई तो अफजल खान ने उनके ऊपर वार किया, तो महाराज ने भी उसके ऊपर अटैक करके जब उसमें अफजल खान मृत्यु हुआ तो शिवाजी महाराज ने प्रतापगढ़ पर आदेश दिया कि सम्मान के साथ उसकी कब्र यहां तैयार करिए. आपको विशेष रूप से उनके पूरे इतिहास में अनेक लड़ाइयां उन्होंने जीती, पर कभी कोई मस्जिद पर उन्होंने अटैक नहीं किया. लड़ाई जीतने के बाद महिलाएं शरण आई तो ये प्रसिद्ध है कि कल्याण के सूबेदार की बहू जो थी उसको महाराज के पास जब लेकर गए तो उन्होंने यही कहा कि मेरी मां भी इतनी सुंदर रहती तो मैं भी इतना सुंदर रहता था, और उसको उन्होंने सम्मान के साथ अपने घर में भेजने का कार्य किया. दुर्भाग्य हमारे देश में होता है कि कोई भी बड़ा नेता जब होता है तो उसकी जात हम देखते हैं. मैं तो इसके बारे में बहुत प्रखर विचार रखता हूं. मैं भी चुनाव लड़ता हूं, मैं कहा खबरदार जात पात की बात की तो. और मुझे लगता है कि जात पात पंथ धर्म भाषा और सेक्स से कोई बड़ा व्यक्ति बड़ा नहीं होता, वो उसकी गुणवत्ता से, कार्य से और कर्तृत्व से बड़ा होता है.
शिवाजी महाराज के फौज में मुस्लिम भी सेनानी थे और उनने स्वराज्य के लिए अपना बलिदान किया है.
शिवाजी महाराज कसे धर्मनिरपेक्ष होते याच्या कथा राज ठाकरे आणि संघानेही गेल्या काही दिवसात सांगितल्या होत्या.
अफजल खान जेव्हा इथे आला त्यावेळेला प्रतापगडावरती मारला गेला खाली, तिथेच त्याची खाली कबर खोदली गेली, तिथेच त्याला पुरला. मराठीत एक फार अप्रतिम जो शब्द आहे ना, पुरून उरीन, तो तो आहे, तुला पुरीन आणि उरीन. तो जो पुरला त्याला तिकडे अफजल खानाला, तो शिवाजी महाराजांच्या होकाराशिवाय पुरला नसेल. त्याची कबर जी केली आहे ती महाराजांना विचारल्याशिवाय केली नसेल, महाराजांनी सांगितलं असेल निश्चित करा.
हमने तो शिव, छत्रपति शिवाजी महाराज का जो नमो आदर्श है, उन्होंने अफजल खान की भी वहां पर कब्र बनवाई थी. तो तो है भारत की ये उदारता की सर्वसमावेशकता का प्रतीक है. वो कब्र रहे, जिसको जाना है वो जाए.
वेगवेगळ्या वेळी असं म्हटलेलं आहे की आपलं काम, संघाचं काम हे तत्वरूप काम आहे, व्यक्तिवादी काम नाही. ते चालू राहतं, व्यक्ती येतात आणि जातात, परंतु अशी निर्गुण उपासना कठीण असते. म्हणून जर आपल्याला साकार कोणी आदर्श हवाच असेल तो पौराणिक काळात श्री हनुमान आणि आधुनिक काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत. शिवाजी महाराजांनंतर अडीचशे वर्षानंतर सुद्धा तोच आदर्श आहे आणि आजही तोच आदर्श आहे.
शिवाजी महाराज धर्मनिरपेक्ष, सर्व जाती धर्मांचा आदर करणारे होतेच, पण गेल्या काही दिवसात हिंदुत्ववादी आणि भाजपच्या काही नेत्यांनी शिवाजी महाराज धर्मनिरपेक्ष नव्हते असे शोध लावले होते.
की नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
हो हो, नव्हते, नाही नव्हतेच,
सर्व धर्म समभावी नव्हते, हिंदुत्ववादी होते.
सर्व धर्म नव्हते.
हे आम्ही चिकटवलंय.
हां,
हम्म.
फक्त हिंदूवादी आणि हिंदू धर्म.
हा, मग हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते.
जाणत्या राजाला धर्माच्या चौकटीत बसवण्याचा हा काही जणांचा प्रयत्न होता. म्हणूनच शिवाजी महाराज शंभर टक्के सेक्युलर होते आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक होते हे सांगून गडकरींनी कान टोचले हे बरंच झालं. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.